सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतीफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये घटनेमध्ये समाविष्ट आहे. त्याची धनगड आणि धनगर ताबडतोब अंमलबजावणी करणे तसेच धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूर इथं सुरू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणास पाठिंबा देण्याकरिता इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर इचलकरंजी, हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. धनगर समाजामध्ये नंबर छत्तीस हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट आहे, पण त्याचे धनगरऐवजी धनगड अशी चुकीची नोंद झाली आहे. त्यामुळे गेली सत्तर वर्षे धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश झालेला नाही. त्यासाठी आंदोलन, उपोषण करूनही आज तागायत त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. धनगड ही जात महाराष्ट्रात कुठेही अस्तित्वात नसल्याचं शपथपत्र महाराष्ट्र शासनानं दिलं आहे. शासनादेश अंमलबजावणीसाठी पंढरपूर व लातूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. मुख्यमंत्री यांनी मंत्रालयात धनगर समाज शिष्टमंडळाची बैठक घेऊन सकारात्मक चर्चा करीत धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी करणार असल्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं आहे. तरी आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हाला एस टी प्रवर्गात अंमलबजावणी करून समाजाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या उपोषणास माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, सागर चाळके, विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, राजू बोंद्रे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, बंडू मुळीक, सयाजी चव्हाण, मोहन मालवणकर यांच्यासह लोकप्रतिनिधींनी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी राजू पुजारी, ईश्वर यमगर, योगिताताई घुले, सतीश येरडावे, प्रदीप खोत, कृष्णात पुजारी, शुभांगी पुजारी, संगीता पुजारी, सचिन मासाळे, अमर पुजारी, दीपक ठोंबरे, अमोल मर्ले, आमगोंडा पाटील, अमोल गावडे यांच्यासह शिरोळ, हातकणंगले, इचलकरंजीमधील धनगर समाज बांधव उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S News.
पंढरपूर येथे राज्यव्यापी जे आमरण उपोषण धनगर समाजाचं चालू आहे, गेले अकरा दिवस झाला आमचे समाज बांधव पंढरपूर येथे आमरण उपोषण ब- बसलेले आहेत. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून इचलकरंजी व हातकणंगले सकल धनगर समाजाच्या वतीनं आज इचलकरंजी प्रांत कार्यालय इथं जे उपोषणाला आपण बसलेलो आहोत, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे. तर या सरकारनं र आणि डचा जो घोळ करून ठेवलेला आहे, गेली साठ वर्ष झालं धनगर समाजावर जो अन्याय होत आहे त्या अन्यायाला कुठं तर वाचा फोडायसाठी, धनगरांना न्याय मिळायसाठी आज आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं इचलकरंजी येथे जे उपोषणाला बसलेलो आहे. अशाच पद्धतीनं जर आम्हाला ज्या आठ दिवसाचा मुख्यमंत्र्यांनी जो वेळ दिला आहे त्या आठ दिवसात जर धनगरांना त्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज येत्या विधानसभेला आमची ताकद दावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.